Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश देखील खूप प्रेरणादायी असा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला मग जाणून घेऊया स्वामी आपल्या भक्तांना काय संदेश देत आहे. स्वामी म्हणतात, माझे नाव तुझ्या मुखात आहे ना, मग घाबरतोस कशाला? भिवू नकोस, मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या आयुष्यात कितीही संकट येऊ दे, पण तू तुझे प्रयत्न मात्र कधी थांबवू नकोस. तुझा विजय हा निश्चितच आहे, कारण आम्ही तुझ्या पाठीशी आहे. लवकरच तुझ्यासमोर असा एक क्षण येणार आहे, लवकरच तुझ्यासमोर असा एक क्षण येणार आहे, ज्याची तू आशा सोडली होती ते स्वप्नही सत्यात उतरणार आहे, ते स्वप्नही सत्यात उतरणार आहे. बाळा, घाबरू नकोस. तू सारखं सारखं जर असं घाबरत राहिलास तर नक्कीच हे जग तुला घाबरवेल आणि म्हणून तू फक्त निर्भय बन, भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहे. तुझ्या मनातील जे नकारात्मक विचार आहे ना, त्या विचारांना थांबव, कारण तेच विचार तुला कमकुवत बनवत आहे. सावर स्वतःला, काळजी नको करूस, कारण आजचा जरी कारण आजची जरी वेळ वाईट असली ना, तरीही तुझं आयुष्य वाईट होणार नाही, तुझं आयुष्य वाईट ठरणार नाही याची काळजी आम्ही घेतो, कारण आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. बाळा, स्वतःला कमी लेखू नकोस. तू खूप चांगला आहेस, तू साफ, निर्मल आणि साध्या मनाचा आहेस. तू एक चांगला मनुष्य आहे आणि म्हणूनच अशा व्यक्तीच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत. ज्याचे कर्म चांगले असतात, ज्याचं मन स्वच्छ असतं, त्याची साथ आम्ही कधीही सोडत नाही. तुला जर अपमानाचा बदलाच जर घ्यायचा असेल ना, तर भांडण करू नको, त्रागा करू नको, कारण याने नुकसान फक्त तुझंच होणार आहे. तुला जर बदलाच घ्यायचा असेल तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की समोरच्या व्यक्तीपेक्षा तुला जास्त यशस्वी बनायचं आहे आणि जेव्हा तू समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनणार आहे ना, तेव्हा खऱ्या अर्थाने तुझ्या अपमानाचा बदला हा पूर्ण होणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ दे, पण तू तुझे चांगले कर्म, तुझं चांगलं वागणं कधीही सोडू नको. थोडंसं उशीर लागेल, परंतु विजय मात्र सत्याचाच होत असतो आणि तू जर सत्याच्या मार्गावर आहे तर विजय हा फक्त तुझाच होणार आहे, कारण आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. हो, पण या जगाच्या पाठीवर वावरताना एक गोष्ट कायम लक्षात ठेव, सगळ्यांना आनंदी ठेवण्याच्या नादात स्वतःची किंमत शून्य होत असते. त्यामुळे असेही होणार नाही याकडे लक्ष दे. बाकी तुझे चांगले कर्म करणं तू कधी सोडू नको, परंतु प्रत्येकाला आनंदी ठेवण्याचा जो तुझा अट्टहास आहे ना, तो एक दिवस तुला मागे आणेल आणि तुझ्या दुःखाचं कारण बनेल. म्हणून तुझी कर्तव्य पार पाडताना अति तिथे माती होणार नाही याची काळजी घे. भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस, कारण तू एकटा नाहीस. आम्ही नेहमीच तुझ्या बरोबर आहे हे विसरू नकोस. तू फक्त आमच्यावर मनापासून श्रद्धा ठेव. तुझ्या दुःखाचे काय करायचे ते आम्ही पाहून घेऊ. तू फक्त आमच्यावर मनापासून श्रद्धा ठेव, विश्वास ठेव. तुझ्या दुःखाचं काय करायचं हे आम्ही बघून घेऊ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या स्वतःवरचा विश्वास तुमच्या जीवनात आपोआपच चमत्कार घडून आणत असतो. आम्ही फक्त तुमच्या प्रयत्नांना बळ देण्याचं काम करतो. जो न थांबता प्रयत्न करतो, विश्वासाने काम करतो, त्याच्या आयुष्यामध्ये चमत्कार हा घडतो म्हणजे घडतोच. या एका वाक्यावर लक्ष ठेव आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याचा कधी विसर पडू देऊ नकोस. बाळा, दररोज मी सुखी आहे, मी समाधानी आहे असे म्हणत जा. मग बघ तू तसाच होशील, कारण हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देते जे तुम्ही बोलत असता. हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देते जे तुम्ही सतत बोलत असता. म्हणून बोलताना नेहमी शंभर वेळा विचार कर आणि मगच तुझ्या मुखातून वाक्य बाहेर काढ. भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. आमच्यावर विश्वास ठेवा. वेळ आली की तुम्हाला इतकं मिळेल की मागायला काहीच उरणार नाही. आमच्यावरचा विश्वास कधी वाया जाणार नाही याची खात्री बाळगा, याची खात्री बाळगा. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागतं. एक गोष्ट लक्षात ठेव, काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला देखील भाग्य लागतं. त्यामुळे तुझ्या आजूबाजूच्या लोकांमध्ये तुझी काळजी करणारं कोण आहे हे देखील ओळखायला शिक आणि अशी नाती जपायलाही शिक. आम्ही तर सदैव तुझ्याच पाठीशी आहोत, आम्ही तर सदैव तुझ्याच पाठीशी आहोत. थोडा वेळ लागेल पण सगळं अगदी तुझ्या मनासारखंच होणार आहे. थोडा वेळ लागेल पण सगळं काही तुझ्या मनासारखंच होणार आहे. काळजी करू नकोस, सगळं काही नीटच होणार आहे. फक्त दिवसभरातून एकदा का होईना आमचं नाम घ्यायला विसरू नको, कारण आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहोत, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहोत. आणि हो, जर कधी तुला असं वाटलं ना की तू एकटा आहेस, एकटं पडल्यासारखं जेव्हा जेव्हा तुला वाटेल ना, तेव्हा फक्त तू तुझे डोळे मिटून बघ आणि आमचं स्मरण करून बघ. आम्ही नेहमीच तुझ्या आसपास असणार आहे, आम्ही नेहमीच तुझ्या आसपास असणार आहे. फक्त याची जाणीव मात्र तुझ्या मनामध्ये नेहमीच जागी राहू दे. भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहोत. बाळा, जे तू स्वप्न पाहत आहेस ना, ते स्वप्न प्रत्यक्षात नक्की उतरणार आहे. तू काळजी करू नकोस, फक्त थोडा संयम ठेव आणि विश्वासाला कधी तडा जाऊ देऊ नकोस. आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहोत, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहोत.
कारण मनात जर श्रद्धा आणि विश्वास असेल ना तर अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा शक्य होत असते. आणि आमच्या दरबारामध्ये अशक्य गोष्टीही शक्य करण्याचं काम आम्ही स्वतः करत असतो. पण आमचे भक्त मात्र आमच्याशी एकनिष्ठ असायला हवे. आमचे भक्त मात्र आमच्याशी एकनिष्ठ असायला हवे. तू काळजी करू नकोस, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहोत. आणि हे बघ, या जगाच्या पाठीवर वावरताना लोकांना गमवायला कधी घाबरू नकोस. लोकांना गमवायला कधी घाबरू नकोस, कारण जाणाऱ्याला निमित्त लागत असतं आणि थांबणाऱ्याला इच्छा लागत असते. आणि जो इच्छेने तुझ्याजवळ थांबतो तोच तुझा असतो. मात्र जे निघून जातात ते तुझे कधीच नव्हते, हे देखील ध्यानी घे. अरे, मातीचा दिवा एकटा रात्रभर अंधाराशी लढतो. मातीचा दिवा एकटा रात्रभर अंधाराशी लढतो. मग तू तर आमचा भक्त आहेस, आम्ही तुझ्या सोबत आहोत, मग तू का घाबरतोस? तू कशाला घाबरतोस? भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. भिवू नकोस, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहोत. स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. मी तुम्हाला दिसत जरी नसलो तरीही मी नेहमी तुमच्या आजूबाजूला, तुमच्या आसपासच असतो. मी नेहमी तुमच्या आजूबाजूला, तुमच्या आसपास आणि तुमच्या मनातही असतो. आणि हे बघ, असं वाटू देऊ नकोस की सगळ्यात जास्त कष्ट तुझ्या वाट्याला आले. पण जितके जास्त कष्ट वाट्याला येतं ना तितकेच मोठे फळं आपल्याला मिळणार असतात याची खात्री बाळग. आणि तू जर आज कष्टात आहे तर नक्कीच तुला गोड फळं मिळणार हे आम्ही खात्रीपूर्वक सांगतो. फक्त तू आमच्यावर विश्वास ठेव, कारण आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. चमत्कार हा त्यांच्याच आयुष्यात घडतो. चमत्कार हा त्यांच्याच आयुष्यात घडतो जे प्रामाणिकपणे मेहनत करत असतात, जे प्रामाणिकपणे मेहनत करत असतात आणि मेहनतीसोबत आमच्यावर डोळे झाकून विश्वासही ठेवत असतात. आणि दोनही गोष्टी जर तुझ्याकडे असतील तर तू काळजीच करू नको, आम्ही सदैव तुझ्याच पाठीशी आहोत आणि तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून एक हिताची गोष्ट ती अशी की बोलून विचार करत बसण्यापेक्षा कधीही बोलण्याआधी विचार कर. बोलून विचार करत बसण्यापेक्षा कधीही बोलण्याआधी विचार कर. आधी विचार केलेला कधीही चांगला असतो, कारण याने तुझ्यावर कधीही पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे मुखातून एखादं वाक्य बाहेर काढताना आमचं स्मरण कर, नक्कीच आम्ही तुला सद्बुद्धी देऊ आणि तुला योग्य मार्गावरही आणू. बाळा, ह्या जगामध्ये एक गोष्ट कायम लक्षात ठेव, चेहरा सुंदर असला म्हणजे समोरचा माणूस देखील सुंदरच असेल असं नाही. चेहरा सुंदर असला म्हणजे समोरचा माणूस सुंदरच असेल असं नाही. खरी सुंदरता ही चेहऱ्याची नाही तर मनाची असते. त्यामुळे लोकांमध्ये वावरताना लोकांची मनं ओळखायला शिक, फक्त चेहऱ्याच्या सुंदरतेवर जाऊ नकोस.
आणि शेवटी एकच सांगतो बाळांनो, तुमचे कर्म चांगले करा, कारण ठेच तुम्हाला लागते पण त्रास आम्हाला होत असतो. कारण मी तुमची आई आहे. मग आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला तुमच्या आईला त्रास झालेला चालेल का? नाही चालणार ना? तर तुमचे कर्म चांगले ठेवा, त्यासोबतच तुमचे प्रयत्न चांगले ठेवा आणि आमच्यावरचा विश्वास कायम ठेवा. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. आम्ही सदैव आमच्या सगळ्या भक्तांच्या पाठीशी आहोत. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.